नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपणास मुक्ती कोण पथे एकोणीसशे पस्तीस साली येवला नाशिक येथे भरलेल्या ऐतिहासिक दलित वर्गीय परिषदेच्या अधिवेशनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले हे अतिशय महत्त्वाचे भाषण आहे. यातील एक भाग पाहणार आहोत. हिंदू धर्मात तुम्हाला स्वातंत्र्य आहे काय? दरेक नागरिकाला कायद्याने जेवढे व्यवसाय स्वातंत्र्य आहे तेवढे व्यवसाय स्वातंत्र्य तुम्हालाही आहे. दरेक नागरिकाला कायद्याने जितके अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे तेवढे व्यक्ती स्वातंत्र्य तुम्हालाही आहे असे काही लोक म्हणतील. पण या म्हणण्यात खरोखर काही अर्थ आहे काय याचा खोल विचार तुम्हाला करावयास पाहिजे. ज्याला जन्मजात धंद्याशिवाय दुसरा कोणताही धंदा समाज करू देत नाही त्या माणसाला तुला व्यवसाय स्वातंत्र्य आहे असे सांगण्यात काय हाशील आहे? ज्याला संपत्ती मिळवण्याचे कोणत्याही प्रकारचे द्वार खुले नाही त्याला तुझ्या संपत्तीला कोणी हात लावू शकणार नाही, तुझी संपत्ती उपभोगण्यास तू स्वतंत्र आहेस असे सांगण्यात काय सत्य आहे? जन्मजात अपवित्रतेमुळे ज्याचा नोकरीत प्रवेश होऊ शकत नाही, ज्याच्या हाताखाली नोकरी करण्याकरिता इतर लोकांना अपमान वाटतो अशा माणसाला हाताखाली नोकरीचा अधिकार सांगण्याचे तुला स्वातंत्र्य आहे असे सांगणे म्हणजे त्याची थट्टा करणे आहे. कायद्याने पुष्कळ हक्क दिले असतील पण समाज त्याचा उपयोग करून देईल तरच ते खरे हक्क आहेत असे म्हणता येईल. अस्पृश्यांनी चांगला पोशाख घालून हिंडावे असा हक्क कायद्याने दिला आहे, पण हिंदू समाज तसे कपडे त्यांना वापरू देत नाही, तर त्या हक्काचा काय उपयोग? अस्पृश्यांनी तांब्या पितळेच्या भांड्यात पाणी आणावे असा हक्क कायद्याने दिलेला आहे, पण हिंदू समाज अस्पृश्यांना धातूची भांडी वापरू देत नाही, तर त्या हक्काचा काय उपयोग? अस्पृश्यांनी आपल्या घरावर कौले घालावी असा हक्क कायद्याने दिला आहे, पण हिंदू समाज त्यास कौले घालू देत नाही, तर त्या हक्काचा काय उपयोग? अशी पुष्कळ उदाहरणे देता येतील. सारांश हा आहे की समाज उपभोगू देईल तोच हक्क आपला असे म्हणता येईल. ज्या हक्काला समाजाची आडकाठी आहे, हरकत आहे, तो हक्क कायद्याने जरी दिला असला तरी त्याचा काही उपयोग नाही. अस्पृश्य लोकांना कायदेशीर स्वातंत्र्यापेक्षा सामाजिक स्वातंत्र्याची जास्त जरुरी आहे. सामाजिक स्वातंत्र्य जोपर्यंत तुम्हाला प्राप्त झालेले नाही तोपर्यंत तुम्हाला कायद्याने कितीही स्वातंत्र्य दिले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही.
तुम्हाला शारीरिक स्वातंत्र्य आहे असे लोक सांगतील. तुम्हाला कायद्याची मनाई नसेल तिकडे जाता येते, कायद्याची मनाई नसेल त्याप्रमाणे बोलताही येते, हे खरे. परंतु या स्वातंत्र्याचा काय उपयोग आहे? मनुष्यमात्राला जसे शरीर आहे तसेही मन आहे. जितकी शारीरिक स्वातंत्र्याची आवश्यकता आहे तितकीच मानसिक स्वातंत्र्याचीही आवश्यकता आहे. नुसत्या शारीरिक स्वातंत्र्याचा काही उपयोग नाही. महत्त्व आहे ते मानसिक स्वातंत्र्याला. खरे म्हटले असता शरीराचे स्वातंत्र्य कशाकरिता असते? ज्याला ज्याला मनसोक्त व्यवहार करता यावा एवढ्याच करिता आहे. कैद्याच्या पायातील बेड्या काढून त्याला मोकळे करण्याचा मतलब काय? हेतू एवढाच की त्याने बाह्य जगात मोकळ्या मनाने वावरून आपल्या अंगी असलेल्या कर्तबगारीचा पूर्ण फायदा घ्यावा. परंतु ज्या माणसाने ज्या परंतु ज्या माणसाचे मन स्वातंत्र्य नाही त्याला असल्या बाह्यकारी स्वातंत्र्याचा काय उपयोग? मानसिक स्वातंत्र्य हेच खरे स्वातंत्र्य आहे. ज्याचे मन स्वातंत्र्य नाही तो जिवंत असून मेला आहे. मनाचे स्वातंत्र्य ही जिवंतपणाची साक्ष आहे, परंतु मानसिक स्वातंत्र्य वसत आहे. त्याचा लोप झाला नाही याचा पुरावा काय? मानसिक स्वातंत्र्य कोणाला आहे असे म्हणता येईल? जो आपली कर्तव्ये काय याची जाणीव करून घेतो त्याला मी स्वातंत्र्य म्हणतो. जो परिस्थितीचा दास झाला नाही, जो परिस्थितीला आपल्या काह्यात आणण्यास सिद्ध असतो, तो माणूस स्वतंत्र आहे असे मी मानतो. जो रूढीच्या स्वाधीन झाला नाही, तो गुंतागुंतीक बनला नाही, ज्याच्या विचाराची ज्योत विझली नाही तो स्वतंत्र आहे असे मी मानतो. जो पराधीन झाला नाही, जो दुसऱ्याच्या शिकवणीने वागत नाही, जो कार्यकारणभाव ध्यानात घेतल्याशिवाय कशावर विश्वास ठेवत नाही, तो आपल्या हक्कांचा अपहार केला असता त्याचा रक्षणार्थ दक्ष असतो, जो प्रतिकूल लोकमताला घाबरून जात नाही, दुसऱ्याच्या हातचे बाहुले न होण्याइतकी बुद्धी स्वाभिमान ज्याला आहे तोच माणूस स्वतंत्र आहे असे मी समजतो. जे आपल्या आयुष्याचे ध्येय व आपल्या बुद्धीनुसार आपल्या आयुष्याचे ध्येय काय असावे, आपले कोणत्या कार्यात व कशा रीतीने व्यक्तित करावे हे आपले आपण ठरवितो. सारांश, जो सर्वस्वी स्वाधीन आहे तोच माणूस स्वतंत्र आहे असे मी समजतो. या दृष्टीने पाहिले असता तुम्ही स्वातंत्र्य आहात काय? तुमचे आयुष्य व तुमच्या आयुष्याचे ध्येय तुमच्या स्वाधीन आहे काय? माझ्या मते तुम्हाला स्वातंत्र्य तर नाहीच, पण तुम्ही दास आहात, सेवक आहात. इतकेच नव्हे तर तुमच्या दास्यत्वाला सीमा उरली नाही. हिंदू धर्मात कोणालाही विचार स्वातंत्र्य असू शकत नाही. जो जो मनुष्य हिंदू धर्मात राहील त्या त्या माणसाला आपला विचार स्वातंत्र्याला तिलांजली दिल्याशिवाय गत्यंतर नाही. आज्ञेप्रमाणे वागले पाहिजे. स्मृतीत तसे अज्ञान असेल तर महाजनांच्या पावलावर पाऊल ठेवून वागले पाहिजे. हिंदू धर्मात बुद्धीला, विचाराला प्राधान्य तर नाहीच नाही, पण वाव देखील नाही.
हिंदूने कोणाची तरी गुलामगिरी केलीच पाहिजे. वेदाची गुलामगिरी केली पाहिजे. स्मृतीची कास धरली पाहिजे. अगर महाजनांचे अनुकरण केले पाहिजे. विचारशक्तीचा त्याने मुळीच उपयोग करता कामा नये. जोपर्यंत तुम्ही हिंदू धर्मात तोपर्यंत तुम्हाला विचार स्वातंत्र्य प्राप्त होऊ शकत नाही. यावर कोणी असे म्हणतील की हिंदू धर्माचे तुमचेच मानसिक स्वातंत्र्य हिरावून घेतले. असेच नव्हे, तर हिंदू धर्माप्रमाणे सर्वच बौद्धिक गुलामगिरीत सापडलेले आहेत हे खरे. पण त्यामुळे ते समदुखी समदुखी आहेत असे कोणी समजू नये. कारण या बौद्धिक गुलामगिरीचे दुष्परिणाम सर्वांना सारखे भोगावे लागत नाहीत. स्पृश्य वर्गाच्या ऐहिक सुखावर या बौद्धिक गुलामगिरीचे कोणत्याही प्रकारचा अनिष्ट परिणाम होऊ शकत नाही. ते तरी वेदाचे गुलाम झाले, स्मृतीचे दास असले, महाजनांचे गतानुगतिक बनले तरी हिंदू समाजाच्या व्यवहारांत त्यांना वेदांनी, स्मृतींनी व महाजनांनी उच्च पद दिलेले आहे. दुसऱ्यावर हुकूमत गाजविण्याकरिता त्यांना अधिकार दिलेला आहे. सारा हिंदू धर्म वरिष्ठ वर्गाच्या हिंदूंनी वरिष्ठ वर्गाच्या हिंदूंच्या संवर्धनाकरिता रचलेला आहे, ही गोष्ट अगदी निर्विवाद आहे. ज्याला ते धर्म म्हणतात त्या धर्मात तुम्हाला गुलामीची भूमिका दिलेली आहे इतकेच नव्हे, तर या गुलामगिरीतून तुमची सुटका होऊ नये अशा प्रकारची व्यवस्थाही त्या धर्मात केलेली आहे. म्हणून हिंदू धर्मातील या बौद्धिक गुलामगिरीतून सुटका करून घेण्याची तुम्हाला जितकी जरुरी आहे तितकी हिंदूंना नाही. अशा रीतीने विचार केला असता हा हिंदू धर्म तुम्हाला दोन्ही तऱ्हांनी मारक झाला आहे. या धर्माने व्यवहारात गुलामगिरीच्या दशेत आणून टाकले आहे. तुम्हाला जर स्वातंत्र्य हवे असेल तर तुम्हाला धर्मांतरच केले पाहिजे.